नमस्कार सगळ्यांना, गुड इव्हिनिंग. आता आज आमच्या शिवानीचा बर्थडे, मग आम्ही चाललो केक आणायला. लाडक्या शिवानीचा बर्थडे. You हवा कसला केक आणायचा
माझी आवडते ती तुम्हाला तिथे गेल्यावर सांग.
तिथं गेल्यावर सांगते वय. तर आम्ही चाललो बघा तिघ जण मस्तपैकी मस्तपैकी केक आणायला.
पप्पा मी तू.
हां, खुशी झोपले आणि माझी आई पण आले आणि आत्या पण आहे त्या, मग त्या तिघी घरी थांबणार आहे त्या, आम्ही तिघं चाललो. तर चला आपण जाऊया. हा काय आले होतं. <laughs> चला आई, आम्ही जाऊन येतो, केक आणतो हो. झालं बघा, आम्ही गावात आलो, मस्तपैकी खरेदी पण केली. केक घेताना आम्हाला शिवानीला गिफ्ट दिलं बघा, बघा कसलं भारी.
हो.
हा, शिवानीनं खायला पेस्ट्री पण घेतले.
शिवानी येऊ, शिवानी येऊ, गुलाबाच्या पाकळ्या घेऊ का?
घ्या घ्या.
तुझ्या अंगावर टाकू आपण बड्डेला.
आणि आता आता गुलाबाची पाकळी घ्यायला चालू आहे.
हो. अरे प्रे, अय खादुडे, काय बी खायचं याड लागले तुला.
तर इथं आणले बघा मस्तपैकी काय काय केक घेतलंय, फरसाणा घेतलाय, चॉकलेट घेतले, ती मोठा केक घेतलाय ह्या बारे ना, म्हणजे दरबारी नसते कारण सगळी आपली फॅमिली मोठी असल्यामुळं सगळ्यांना पुरावा म्हणून केक घेतला.
शिवानी
चला मळवलीचा गँगवर आलो बघा.
सकाळी रागा रागानं फोन ठेवलाय, कळलं मला. हा कळलं कळलं कळलं.
हा कळलं मला, त्या त्या रागा रागानं फोन ठेवल्यामुळं तर आज इथं आला.
तसं नाही नाही रागा रागा नाही आलो.
हा गवसा.
आमचं आमचं सकाळी ठरलं होतं.
हा
भाव गेलता तुझं कुठे सकाळ सकाळ आले तर पाच पाच वाजता आणि मग तिथनं आलो आम्ही.
हा मग तसं म्हणायचं तरी येणार आहो काय तुम्ही, नाही आम्हाला माहित नाही म्हणलं कुठे गेलो.
नाही बाबा तसं करायचं परत नाही नाही मग अं, माहितीच नाही, हिला माहितीच नव्हतं ना मग.
हम्म
तुमचा भाव गेलता हुंडरा.
आपण दोघे सकाळपासून वाट बघतोय हा नाही.
कवापासून आम्ही आत्या तर वैतागून गेल्या म्हणल्या.
नाही नाही वाट तर बघितली ना.
त्या त्या मला सारखं काय म्हणत होत्या माहितीये का, ती व्हिडिओ टाकलाय का बघ म्हणायचं, ते व्हिडिओ टाकल्यावर येते ती.
बरोबर आहे, मगाशी टाकला ना गेले.
रागा रागा
रील्स टाकलाय का बघ म्हणायच्या मला. मी म्हणलं आज रील्स नाही, आज म्हणलं रील्स पण टाकी नाही, त्या फोन पण काय करीना, त्या सकाळपासून पुरेला.
रागा रागा आम्ही लय म्हणणार होतो माहितीये का तुमच्यावर. लय राग आलता मला सकाळी, तुझाच राग आलता फोन ठेवल्यामुळं.
हा
कारण मी रागाला जायचं, तू तू रागाला गेली या.
तसा विषय नाही, तुम्ही लेकराचा बर्थडे विश करायला सुद्धा फोन केला नाही, केला का?
हा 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 मला राग आलता, नाही केला मी फोन.
का कशाचा राग?
मग मी कबूल मी कबूल मी क- नाही नाही मी कबूल केलं की मग मला राग आलता म्हणून मी केलं नाही.
बळच बळच राग काय, पण कशाचा?
तो म्हण की
आता झालता मला राग.
हा का तो सांगा तरी कशाचा असं चालतं मग
म्हण तुझा भाऊ हुंडरा गेलता म्हण असं म्हणलं आणि मला असं इस करायचं नाही म्हण की तसलं.
काय हवं. माझा राग आलता, लेकरानं काय केलं
नाही नाही तुझा पण नव्हता आणि पुरीचा पण नव्हता.
खरं सांग, खरं सांग.
मग काय झालत, ध्यानात नव्हतं.
नाही नाही ध्यानात पण होतं, ध्यानात कसं नव्हतं तेव्हा, ध्यानात होतं सगळं होतं
ध्यानात होतं.
हा
पण ना
नवऱ्या वैतागली होती, नवऱ्या वैतागली होती.
काय नवऱ्यावर वैतागला होता मग, नवऱ्याचा राग आलता काय?
मग काय ना भाऊ गेलता तुझं हिंडराय हुंडराय कुठं.
हिंड राग
बंद कर, बंद करते, बंद कर.
होताय का नाही, होताय का नाही
झाले झाले.
नारड्याचा भगुले झाले
बघुल.
फुगून फुगून
फुगून फुगून
आणि हे आली विचारायला तोंड घेऊन असं ना
तो हा ना. हा ते पुन्हा बोलायचं होतं,
नाही.
कसं होत आहे
तसं तसंच
पुन्हा बोलायचं, पुन्हा बोलायचं होतं. हो
दोंगा.
ए ती बनवा की हॅपी बर्थडे.
मामा का मम्मी म्हणती झालं इथं
आता आता इथं चालू आहे इथं.
आमची शाळा झाली नाही म्हणून तर हॅपी बर्थडे कसा लिहायचा कळत नाही.
मी सांगते की
हा.
हा, सांग.
की तुला काय अडचण होती या?
काय होतंय काय होतंय
खोकला काय होता या तुझ्या
भांडा भांडा भांडा.
काय होतंय?
बहीण भावंडाला भांडायला आली मी.
म्हणजे बाळाला घेऊन बहिणीला भांडायला आला काय?
हा
ए
तर झाली बघा इथं मस्तपैकी तयारी. आनंदाच्या दिवशी भांडण नको होय.
नाही नाही नाही, बर्थडे झाल्यावर घालते तुला.
बड्डे झाल्यावर बरं बरं.
इकडची वायर घ्या हा.
हा
शिवानी कसं वाटलं डेकोरेशन?
दिसत नाही उजेडात लाईट
छान छान.
थांबा एक मिनिट, बंद करू का मग?
दिसतंय दिसतंय.
हा वडा. हा हा हस जरा.
जाऊ दे एवढं जवळ. दुसरी घेऊन ये, दुसरी.
जरा थास म्हण.
दुसरी गँगवर पार्टी पण आली बड्डेला मस्तपैकी.
हा, इकडे माझ्याकडे.
होय गँगवर पार्टी लय लवकर आले ते, लय लांब आले काय
एक नंबर नाथ
उशीर झाला.
हा बरं. हा हा, इकडे बघा.
दिल्ली तुम्हाला मिळलं नाही दुसरी म्हणाले असा
ए उजेड सोडत जा बरं, तसं मध्ये मध्ये करत जाऊ नका.
काय बाई सरका की.
सोलापूरचे मान दिल्लीहून घालून आहे.
हा
नुसतं दाखवायचं काय? असंच नाही का?
का?
असंच नाही.
तर का शिव हे काय लागले?
हा त्या दोघींना काढू द्या.
ए, चला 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 चला, एक घ्या पटापटा पुढून घ्या. आता लागले.
असं एक गाडी थोडस लेट.
बघा अशा ननंद मिळायला भाग्य लागते होय.
भाग्य लागतो मला. काय म्हणते माहिती का, फेशियल केलंय
बर्थडे
ए बाबा,
बर्थडे संपले सगळं म्हणायचं. लोक वाढवलं कशी अक्षता लागली होती, तसं काय चालू
वाटतंय का फेशियल केल्यावर?
आता आपल्या तोंडावर हीच यायला लागलं.
आणि तुझं लागलं आपलं नाही अजून चालू आहे कार्यक्रम.
अगं माझी आई पण आली बड्डेला शिवानीच्या का नाही?
काय झालं? हा थांबा, फोटो काढू द्या मला. हे सरकार सरकार फोटो काढू द्या.
हे तर सासूबाई आहे त्या. सासूबाई नमस्कार करा क्या हो.
बोला बोला.
कुठे गेला हो दिसत ना?
इकडे बघा.
हाय हाय दिसता दिसता.
आम्ही पण येत आहोत.
हा ही बाच्चीबाई आमची.
एक नंबर काढला.
हा ही दुसरी बाच्चीबाई.
दिल चुराने आया शेवट काय काय
काय तोंड दिस हो इकडं.
तने सुरसुरबत्ती आण पेटवाई,
आ
तिकट
अगरबत्ती आण, सुरसुरबत्ती आण, ते कॅन्डल आण.
काका म्हणायला लागले तो
बर बर. तर चला आता सगळेजण आले ती बड्डेची तयारी पण झाली आहे.
सगळा तिथं कालवा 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 कोणाचा कोणाला मेळ तयार झाली आपली प्रिन्सेस मॅडम.
आता बड्डे करून घेऊया आपण.
बसा तुम्ही खाली, खाली बसा.
शिवानी इकडे बघ.
हा हो,
हळूच
खाली बसा.
सावकाश बसा. हा, बस.
त्याच्या पडशील केकवर.
केक वर
एकीला दिल्यावर एक काय शांत बसत नाही म्हणून दुसरीला पण.
नाही म्हणून दोघीला पण गिफ्ट आणलंय.
हा दोघींना पण गिफ्ट आणलंय. गिफ्ट आता पुढं
मी म्हणतो काय चारते
कोण आहे नीट दिसायला बाहेर.
बाय बाय नथ घातली
न तर मोत्याचे
हा तर ही
ही
नाकामध्ये ग.
आता सगळ्यात बारकी आली.
सेपरेट सेपरेट.
हम्म.
तब्येतीन बारकी आली, फक्त तब्येतीन बारकी.
तब्येतीन बारकी, तब्येतीन बारकी माणूस आहे.
हा
तुम्ही सगळ्यात बारका
मग तब्येतीन म्हणलंच की मी.
तब्येतीन बारकी
हा हे असं खा चाल आणि साखर टाक चाल.
म्हणजे मला मीडियम म्हणताव काय की?
मध्यंतर माणूस आहे.
हा मला मीडियम म्हणते तर काय.
मस्त छान एक फोटो काढ. थांबा.
परत परत या.
सारखा सगळ्या त्या ताटात
तिने टाकून देते काय?
या ठेव या ठेव या ठेव. शिवानी हा
हा
ताटात जाऊ द्या.
नाही नाही खुशा फेकून देते.
सारखा ताटात जाऊ द्या. आता ही आमची सासूबाई आले त्या, म्हणजे योगिताची मम्मी.
हा
हा.
हम्म.
मग सासूबाई म्हणजे माझी मम्मीच असते की.
नाही पण सांगायला.
सांगायला बरं असतंय. थांबा फोटो काढू छानपैकी एक.
हा.
इकडे बघ.
हे आमचे सासूबाई.
हा
हम्म.
त्या तुमच्या सासूबाई
हा या आणि मामी
हा इकडे बघा आता.
आणि तुमच्या सासूबाई कुठे आहेत?
आमचे यायचे एकच आहे.
हा इकडे बघा,
गाडी उशिरा लेट लागली त्यांना.
इकडे बघा. थांबा.
त्यांना अजून गाडी सापडली नाही. हा.
हा, इकडे बघा. थांबा थांबा. इकडे बघ खुशा.
हात काढ कुशा.
लागली काय तू पण?
हा, झालं.
हा.
आपण दोघं राहिला ना.
जावा पो- तुम्ही दोघं पुरी.
गिफ्ट दिलं, गिफ्ट दिलं.
गिफ्ट दिलेलं आहे सासूबाईनं शंभर शंभराचा
तीस शंभर शंभर का वेगळं वेगळं आहे
तीच नाही, दुसरा येतं, दुसरा येतं,
आहे राहून एकदा धरा.
झालं, चला.
हा जावा, चला.
दुसरा येतं.
ए जा तनुजा, जा जा
थांबा थांबा.
खिशात ठेव खिशात.
जा.
खुश आहे ए खुशा, खिशात
तनु थांबा गे, मला
नुसतं ओवळू नको, तिला धरू दे नुसतं, तिला धरू दे हातात नुसतं.
ठेव खिशात.
वर ठेव, वर ठेव त्या बकेट मध्ये.
सगळे लास्ट.
हा तू धर नुसतं तनुजा, अगं लावू नको ग.
ओके.
हं.
आता हा
आता येऊ शकते का मी?
हम्म, या.
थांबा आता, नीट व्हिडिओ काढा माणसावाने.
हम्म.
माणसं.
ओ मी ओवळू का तवर?
ओळख की तोपर्यंत
कोणतं?
हे थांबे व्हिडिओ.
मी गिफ्ट देऊ.
फोटो काढ तिचा.
मामाचं गिफ्ट लागलं की.
हा, मामाच गिफ्ट राहिला.
अगं अं, ती हे जो टेबल आहे की अभ्यासाचं टेबल एक आणि ती गाडी एक, दोन गिफ्ट आहेत, एक माझ्याकडून एक पप्पाकडून.
हा हा
माया टेबल तुझ्याकडून, गाडी पप्पाकडून.
अगं व्हिडिओ काढ
हा चालतंय चालतंय.
हा, मग आता
किती
कुठनं बी कोणीकडे आलं तर तिथं देतंय.
आता पप्पा पप्पा टेबल आणलं की आधी
चला.
आडवा.
पप्पाना.
माया फक्त काय काढला ग.
अगं व्हिडिओ काढ ग.
हो हो.
आडवा.
हा आडवा काढ की आडवा.
आता काय करणार, आता काय करणार, आता काय करणार?
हा, ओढ चांगली, थार थार ओढ चांगली, थार ओढ चांगली.
घ्या की वा, घ्या की. ए
हा,
अरे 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 अरे.
तिथं गाडी इथं मागं उभा राहा.
अशी लावा पाहिजे, मग अशीच लावा पाहिजे होती.
थांबा.
हे टेबल झाला.
मग अशीच लावा पाहिजे होती.
हा दिसलं. हा चला, पलीकडे टेबल ठेवा.
हा,
इथे इथं उभा राहा की आता गाडी मागं. हा गाडी मागं.
करू काय?
हा मग तसंच पुढं उभा राहून दाखवतोय, गाडी दिसायची नाही.
हा,
हा आता टेबल त्याच्या पुढं.
आता काय करणार?
हा बरोबर.
घ्या.
टेबल दिया पुढं.
हा
हा हा,
मस्त.
बघ तुझं मागत होते मम्मा,
हो तुम्ही घ्या की.
तर हे माझं गिफ्ट आहे होय.
तुझं राहिलं.
हा
हार एवढी मोठी आणि टेबल त्याचा कंबर.
माझी
हा, दुखती म्हणून टेबल घेऊन आलोय.
बाबा ही गिफ्ट हे पप्पा गंड
आणि ही योगिताकडनं आहे.
तुझं काय यातलं, गाडी आहे का टेबल?
योग्यता गंड टेबल आणि पप्पा गंड
गाई
हा,
आहे गाडी.
गाई.
ह्याची गाडी आणि ह्याचा टेबल. हा, असं
हा
हा
ठरलंय बघा आमचं, है ना?
असं ठरलंय ती.
माझा टेबल आहे लिहोला.
अभ्यासाला.
लिहायला ना.
हा लिवायला टेबल आणलाय.
हा, हे दोघे मिळून मिसळून खेळते का?
हा
ते पण आहे.
हा, तर हा ना फोटो आमचा एक
हा ए फोटो मारा ग, मारा
हे फोटो काढा रे.
कट करा आता.
फोटो.
राहू दे त्यांनी थोडं
मामा पप्पा पैसे द्या.
हा, इकडे बघा, पुढे बघा. हा, पुढे बघ खुशा.
तर गाडी फुलं आणली.
लगेच चालूच आहे बका
मध्ये
एक काढू दे माझा शिवाय
बका बका खायला. आज अर्धा किलो होते काय की खाणं.
शिवानी संग एक काढ.
हा, इकडे बघा.
थांब थांब.
हा
हा
काय झालं?
बडी बली बडी.
फक्त गावात शिवानी.
हा जावा, इन इन जावा.
हा
तू खुश होता.
इन बाय.
चला, उद्या
ओ मुंबईकर इकडे इन बाय. हा
हा, चला, चारा
हा
चाल
चारले करा नाही का उली उली.
त्यांच्या फोटो काढ ग, व्हिडिओ बंद कर आता.
आईला कापून देते.
मी करते दोन्ही पण करते मी.
आता काय
हा, इकडे बघ शिवानी, इकडे बघा.
कशाला तसं करते?
हा झालं का?
हा, चला.
मी काय
हा आता ओके दिसतंय.
हा, थांबा, फोटो काढू. थांबा थांबा.
असू दे असू दे.
मोबाईल मध्ये.
हा.
हे काय इधर देखो इधर.
आणि
शिवानी नुसतं धरायचं.
अहो तुमची केस.
इकडे बघ, मामाकडे बघ.
हा, इकडे बघा.
व्हिडिओ चालू कर, व्हिडिओ.
मला लय वाकावं लागलं.
ए बघा, इकडं इकडं बघा, दिसतंय.
तुझी प्रेम दिसती का?
थांब की.
इकडं बघा इकडं.
हे का ते
चला, हा, इकडे परदेशी दोन मिनिटात. हा हा,
आता आता आता.
इकडं बघा.
फोटो काढतो नाही.
तिकडं नका बघू, इकडं बघा.
हम्म.
हम्म.
चला.
हा.
कोणाला चारा नाही इथं.
बर्थडे पूर्ण झालेला आहे.
हा, मला नाही का चाललेलं काढावं फोटो. हा.
चारलेला फोटो काढा. झालं त्याच गेलं तवर.
तुझं गेलं फोटो. हा, आला आला आला. हा.
उभाच काढा की.
जा की योग्य नीट उभा राहा की. हा तशी.
हम्म.
खावा.
हा.
हा हा होय होय.
हम्म.
हा जा मामाला चार, मामाला चार दीदीला, दीदीच्या हाताला हात धर, दीदीच्या हाताला. हा तसं.
लाईट दे की लाईट.
मग लाईट.
मध्ये काय थांब.
सर की पुढे जरा थोडी काढला की मी फोटो. हा आता चार,
निघलं.
आता चार. इकडे बघ, इकडे बघ की माझ्याकडे. हा तसं. हा.
दे माझा माझा मला. तर झाला बघा शिवानीचा बर्थडे एकदम ओके मध्ये सगळे ऑल फॅमिली संघ.
ए, काढ की बाबा.
तर बघा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आमच्या शिवानीचा बर्थडे होय.
शेवट करायचा.
हो मामी आला.
चला टाटा बाय बाय.
इकडून.